पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर नोटा बदलण्यासाठी सांगलीकरांनी पोस्टामध्ये गर्दी केली आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटावर बंदी घालण्याचा निर्णय सरकारनं घेतल्यानंतर या कालबाह्य झालेल्या नोटा बदलण्यासाठी सांगलीतील नागरिकांनी पोस्टाकडे धाव घेतली. मात्र पोस्टाने कामकाज चालू ठेवलं, मात्र आर्थिक व्यवहार बंद ठेवल्यानं नागरिकांची घोर निराशा झाली. त्यातच ATM आणि बँकाही आज बंद राहणार असल्यानं नागरिक चिंतेत आहेत. सांगलीतील मुख्य पोस्ट कार्यालयात आज सकाळपासून नागरिकांनी नोटा बदलण्यासाठी रीघ लागली होती. मात्र पोस्ट कार्यालय उघडं होतं, मात्र आर्थिक व्यवहार किंवा नोटा बदलण्याचं काम बंद होतं. त्यामुळं नोटा बदलण्यासाठी आलेल्या नागरिकांची तारांबळ उडाली. नोटा बदलून दिल्या जाणार नसल्याचं सांगली पोस्ट कार्यालयानं स्पष्ट केलं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटावर बंदी घातली आहे. सर्वसामान्य जनतेनं पंतप्रधानांच्या या निर्णयाचं स्वागत केलंय. या निर्णयामुळे दडलेला काळा पैसा बाहेर येण्यास मदत होणार असल्याची प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. किमान उद्यापासून तरी व्यवहार पूर्ववत सुरू व्हावेत अशी अपेक्षाही काही सांगलीकरांनी व्यक्त केली आहे.
बिल भरण्यासाठी आम्ही इथं आलो असता आज वीज बिलाच कार्यालयात फार लोकांची पिळवणूक झाली. 500 आणि 1000च्या नोटा त्यांनी भरून घेतल्या नाहीत. वरिष्ठ लोकांचे आदेश आले की आम्ही बँकेचा GR आल्याशिवाय आम्ही तुमच्याकडून 500च्या नोटा घेऊ शकत नाही म्हणून. आणि मग लोकांची फार पिळवणूक झाल्यामुळे लोकांनी फार म्हणजे सरकारनं मुदत दिली असताना सुद्धा असं बोलत असतील वरिष्ठ लोक तर फार चुकीचं आहे. अजून आपल्याला 31 डिसेंबरपर्यंत ॲक्च्युली मुदत दिलेली आहे, तरी पण लोकांना वेठीस धरलं जात आहे. पाण्याची आणि लाईटची बिलं वेळेत भरलेली बरी असते म्हणून पण भरून घेत नाही आहे तिथे, त्यामुळे लोकांना फार त्रास होत आहे.